महाराष्ट्राच्या राजकारणात अशा अनेक ऐतिहासिक घटना घडल्या ज्यामुळे फक्त राज्याच्या राजकारणाला नाही तर देशाच्या राजकारणाला सुद्धा एक नवं वळण मिळालं. त्यातलीच एक घटना जी दोन हजार चौदाला घडली आणि राज्यासह देशाच्या राजकारणासाठी टर्निंग पॉइंट सुद्धा ठरली. ती राजकीय घटना घडामोड आतापर्यंत कदाचित तुमच्या लक्षात आलीही असेल. दोन हजार चौदा साली भाजप आणि शिवसेनेची युती तुटली आणि यामुळे महाराष्ट्राचं राजकीय चित्र हे पूर्णपणे बदललं. या घटनेबद्दल मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एका कार्यक्रमात बोलताना इनसाइड स्टोरी सांगितली आहे. यामुळे भाजप आणि शिवसेनेत असं काय घडलं की ज्यामुळे राज्याच्या राजकारणात महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या दोन पक्षांची युती तुटली, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पंचवीस वर्षांहून अधिक काळ चाललेली shivsena भाजप युती ही एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणाचा कणा मानली जात होती. दोन्ही पक्ष हिंदुत्ववादी विचारधारेचे होते आणि त्यांनी अनेक निवडणुका एकत्र लढवल्या सुद्धा होत्या. पण दोन हजार चौदा मध्ये मोठी राजकीय उलथापालथ झाली. दोन हजार चौदा साली देशभर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लाट पाहायला मिळाली. केंद्रात भाजपने ऐतिहासिक विजय मिळवला होता. महाराष्ट्रातही भाजपने मोठ्या विजयाची स्वप्न पाहायला सुरुवात केली, पण इथूनच मोठ्या राजकीय संघर्षालाही सुरुवात झाली. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक ही जवळ येत होती, त्यामुळे भाजप आणि शिवसेनेमध्ये जागा वाटपावरून चर्चेला सुरुवात झालेली. या चर्चेत भाजपने एकशे सत्तेचाळीस जागा मागितल्या आणि शिवसेनेला एकशे सत्तावीस जागांचा प्रस्ताव हा देण्यात आलेला. शिवाय मुख्यमंत्री हा शिवसेनेचा होईल आणि उपमुख्यमंत्री भाजपचा होईल असंही बोलणं झालं होतं. दोघांचाही चांगला निकाल लागेल, दोघांच्याही मिळून दोनशेच्या वर जागा निवडून येतील आणि तसं झाल्यास तुमचा मुख्यमंत्री बनेल आणि आमचा उपमुख्यमंत्री बनेल असं सांगितलं होतं. असा खुलासा स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलाय. पण शिवसेनेला मात्र हा फॉर्म्युला मान्य नव्हता, कारण shivsena ही एकशे एक्कावन्न जागा लढवणार आणि कोणतीही तडजोड करायची नाही यावर उद्धव ठाकरे हे ठाम होते असं बोललं जात आहे. पण भाजपला हे मान्य नव्हतं, कारण भाजपला त्यावेळी एवढा कॉन्फिडन्स होता की महाराष्ट्रात मोदींच्या वाढत चाललेल्या लोकप्रियतेमुळे ते जास्त जागांवर सहज विजय मिळवू शकतात आणि याच जागा वाटपाच्या मुद्द्यावरून चाललेल्या अंतर्गत वादामुळे ही युती तुटेल की काय असा प्रश्न उपस्थित होऊ लागलेला आणि राज्यात भाजप shivsena युतीच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला तेव्हा भाजपचे महाराष्ट्र प्रभारी ओम प्रकाश माथुर आणि अमित शाह यांनी युती वाचवण्याचा प्रयत्न केला असं सांगितलं जात आहे. त्यांनी त्यावेळी या जागा वाटपाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंशी चर्चा केली, पण उद्धव ठाकरेंनी एकशे एक्कावन्न जागांवरून माघार घेतली नाही. थोडक्यात काय तर शिवसेनेकडून स्पष्ट भूमिका मांडण्यात आली की आम्ही एकही जागा कमी होऊ देणार नाही. शिवसेनेच्या म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या या भूमिकेनंतर एकशे सत्तेचाळीस जागांवर तयार असाल तर युती टिकेल, अन्यथा आम्ही स्वतंत्र लढणार असं भाजपकडून सांगण्यात आलं असंही बोललं जातंय. पण तरीही ठाकरेंनी आपली भूमिका बदलली नाही, त्यामुळे अखेर भाजपने बोलल्याप्रमाणेच स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आणि अखेर पंचवीस वर्षांची shivsena भाजपची युती ही तुटली.
स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याच्या निर्णयानंतर भाजपने संपूर्ण ताकदीनं प्रचार केला. नरेंद्र मोदींनी अनेक सभा घेतल्या आणि महाराष्ट्रात भाजपला एकशे बावीस जागांवर ऐतिहासिक विजय मिळाला, तर शिवसेनेला त्रेसष्ट जागा मिळाल्या. या निकालामुळे युती तुटल्यानंतरही भाजप हा सर्वात मोठा पक्ष बनल्याचं पाहायला मिळालं आणि devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. फडणवीसांनी याबद्दल एका कार्यक्रमात बोलताना म्हटलंय की तेव्हा विधात्याच्या मनात काही वेगळंच होतं आणि मलाच मुख्यमंत्री व्हायचं होतं. आपल्याला माहितीच आहे की पुढे दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा युती झाली, पण ती सुद्धा फार काळ काही टिकली नाही. पण ही युती तुटली नसती तर कदाचित शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला असता असंही बोललं जातंय. पण तुम्हाला काय वाटतं की जर ही युती तुटली नसती तर आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण राहिलं असतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila subscribe करा.